साठी किती गोरे आणलेले आहेत आपण?
आम्ही आता 7 वासर आणले दादा.
7 वासर आणलेले आहेत का आज?
हो, चालू बाजार आता चालू झालो दादा, चालू झालो.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? बरोबर, 7 वासर आणलेले आहेत का आजचे?
हो, 7 वासर आहे.
तर एक नंबर सिंगल आहे का?
हो हो, आदत आहे दादा.
काय ऑफर याची द्यायची मग? आदत आहे का अजून? हा,
आता गिऱ्या लागल्यावर पाहू ना मग, कमी जास्त करू ना.
तरी किंमत काय आहे तरी अंदाज?
काय सांगायला 30,000 आहे, करू घेऊ कमी जास्त.
30,000 आहे फक्त. बरोबर. तर मित्रांनो आज त्यांनी 7 वासर आणलेले आहेत.
हो हो, 7 वासर आहे बघा दादा.
अजून एक गाडी येते का आपल्यावाली?
आणि क्वालिटी, हो गाडी उतरती तिकडे
बरोबर. मित्रांनो पाहू शकता क्वालिटी बा, क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो गोऱ्यांची. सर्व आदत वासरं,
येत आहे ना, गाडी उतरते ना. हो बघा दादा,
संपूर्ण आदत वासरं आणलेले त्यांनी विक्रीसाठी. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी मित्रांनो. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अनवर शेठ यांची दावण आहे मित्रांनो ही वरखेडी बाजारामध्ये. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण येऊ शकतात. संपूर्ण आज आदत वासर विक्रीसाठी आणलेले आहेत आणि शेतकरीसाठी आज ऑफर आहे आज.
पोळ्यानिमित्त ऑफर आहे दादा.
बरोबर,
गिऱ्हाईक आल्यावर आपण काय कर टाकू कमी अधिक.
काही करायचं 100% व्यवहार होतील आज.
हो, या आपला 9 नंबर घेऊन घ्या,
बरोबर. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
8600649872.
बरोबर मित्रांनो, बरोबर.
पप्पू दादा वडजी.
ज्या शेतकरी मित्रांना आदत वासर किंवा बैलजोड्या घ्यायचे कामाचे तर पप्पूदादा यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तर चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अनवर शेठ यांच्या दावणीला मित्रांनो आदत वासर आलेले आहेत. तर 40, 30, 35, 45 अशा भावाचे या ठिकाणी आदत वासर आलेले आहेत. आणि पोळ्यानिमित्त तुम्हाला मित्रांनो वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेले. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी संपूर्ण आदत वासर आलेले आहेत. पूर्ण गाडी लोड होऊन आलेली मित्रांनो चाळीसगाव बाजारामधून. आणि चाळीसगावमध्ये पण यांची दावण असते, वरखेडीमध्ये असते. क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी संपूर्ण आदत वासर आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण लाईव्ह सौदे या ठिकाणी व्यवहार कसा होतो आणि किमती वगैरे काय आहेत, संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दावणार आहे मित्रांनो मी. क्वालिटी पहा तुम्ही मित्रांनो वासरांची क्वालिटी एक नंबर आहे. या ठिकाणी आपल्याला 30,000 पासून 35, 40, 45 अशा हजाराचे आपल्याला या ठिकाणी गोरे भेटणार आहेत. पोळ्यानिमित्त आपल्याला अजून भव्य ऑफर देणार आहेत ते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनवर शेठ यांचा नंबर टाकलेला असो. अतिशय चांगला व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या ते आणि आदत वासर ते बाजारात आणत असतात. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी वगैरे, वासरांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.